हाय एव्हरीवन, तर चला आज आपण शिल्लक अशा चपात्या राहिल्या होत्या तर त्याच्यापासून आपण कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत. तर शिल्लक चपात्या होत्या तर म्हटलं काय असं चटपटीत आणि क्रिस्पी होईल, तर डोक्यात एक आयडिया आली तर ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मी त्यासाठी इकडे लसूण, हिरवी मिरची, 2-3 आल्याचे तुकडे, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. ते सर्व आपल्याला मिक्सर जारमध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि जेवढं बारीक होईल तेवढं आपल्याला व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडं मी एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पिठाची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढ्या चपात्यांचे रोल बनवायचे असतील तितके. तर त्याच्यामध्ये मी वाटलेलं वाटण, 1 चमचा हळद आणि कोथिंबीर टाकलेली आहे. तर कोथिंबीर तुम्ही तुमच्याकडं असेल तर तुम्ही नक्की ॲड करा, कारण कोथिंबीरीने छान टेस्ट येते. तर इकडे आपल्याला थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जास्त पातळ इथे बनवायचं नाही. इकडे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घट्टसर बनवून घ्यायचं आहे. तर इकडे आपल्याकडे 2 चपात्या शिल्लक होत्या, तर त्या चपात्यांवरती हे बनवलेलं मिश्रण आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मीठ याच्यामध्ये व्यवस्थित टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर हे याची टेस्ट व्यवस्थित लागत नाही. तर इकडे आपल्याला आपण जसं अळूवड्या वगैरे बनवतो तसंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित काठालाही त्याला हे मिश्रण लावून व्यवस्थित असं आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, कारण रोल व्यवस्थित झाले नाही तर ते तेलामध्ये सुटतात. तर व्यवस्थित असा मी इकडे जाडसर लेअर असा लावून घेतलेला आहे. जाडसर लेअर लावला तरी ही जी आपली नाश्ता बनणार आहे तो आपला एकदम छान कुरकुरीत असा बनतो. तर तुम्हाला जर जाड लेअर आवडत नसेल बेसनाचा तर तुम्ही पातळी लावू शकता. तर इकडे आपले व्यवस्थित असे रोल रेडी झालेले होते. तर इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि ते पाणी व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं आहे 5 मिनटं. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला एखादा चाळणा ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे रोल मी 2 भागांमध्ये कट करून एक 15 ते 20 मिनटं वाफळण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. तर इकडे 15 ते 20 मिनटं आपण रोल व्यवस्थित वाफळून घेतलेले आहेत आणि ते व्यवस्थित अशा आपल्याला फॅनच्या खाली व्यवस्थित अशा आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर इकडे आपले रोल व्यवस्थित थंड झालेले आहेत. तर तुम्ही इकडे तुमच्या घरामध्ये जर मोठी सुरी असेल तर त्याचा वापर करून तुम्ही कापू शकता, कारण काय होतं चपात्या शिळ्या असल्यामुळे त्या व्यवस्थित अशा कट केल्या जात नाहीत. तर धारदार सुरी असेल तर त्याने व्यवस्थित अशी त्याची वडी आपण कापू शकतो. तर इकडे आपल्या वड्या व्यवस्थित मी अशा कापून घेतलेल्या आहेत. जर चाकू रोलला चिटकत असेल कापताना तर त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते अजिबात चिटकत नाही. तर इकडे आपल्या वड्या रेडी झालेल्या आहेत कापून. तर तुम्ही बघू शकता अशाही खूप छान लागत होत्या, पण मी चहाबरोबर खाणार होते त्यामुळं मी इकडं त्याला फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला फ्राय करून खायचं नसेल तर तुम्ही अशा वाफळूनही एकदम सुंदर लागत होत्या. तर इकडे मी चहाही ठेवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दूध, दुधामध्ये चहा पावडर आणि इलायची, आलं आणि गवती चहा टाकलेला आहे. हे व्यवस्थित असं आपल्याला एक 2 मिनटं उकळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार आपण इकडे शुगर ॲड करणार आहोत. तर शुगर तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करा. तर इकडे चहा आपला लो फ्लेमवरती मी उकळण्यासाठी ठेवून दिलेला आहे आणि इकडे आपल्याला गॅसवर कढई ठेवून 1 ते 1.5 वाटी त्याच्यामध्ये तेल टाकून व्यवस्थित असं तेल गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला ज्या वड्या आपण पाडलेल्या आहेत त्या व्यवस्थित अशा त्याच्यामध्ये एक एक करून सोडून द्यायच्या आहेत आणि एका साईडने व्यवस्थित अशा त्या फ्राय झाल्या की त्यानंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने त्याला पलटवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं लाल होईपर्यंत आपल्याला त्या फ्राय होऊ द्यायच्या आहेत. लाल व्यवस्थित अशा फ्राय झाल्या तर त्या खायलाही छान आणि कुरकुरीत अशा बनतात. तर तुम्ही त्याला व्यवस्थित असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लालसर रंगावरती येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इकडे मी लाल होईपर्यंत आपला नाश्ता व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. तर माझ्या इकडे 2 चपात्यांच्या रोलमध्ये मोठा बाऊल इतका नाश्ता रेडी झालेला होता आणि एकदम करायलाही सोपा आहे आणि चवीला इतका अप्रतिम लागतो की लहान मुले खूप आवडीने खातात. तर इकडे आपला चहाही रेडी झालेला होता. तर चहाही मी कपामध्ये सर्व करून घेतलेला आहे. तर इकडं तुम्हाला मी दाखवते की वड्या किती सुंदर अशा झालेल्या आहेत. तर तुम्ही आवाज ऐकू शकता वड्यांचा. तर एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तर एक तुम्हाला मी खाऊन दाखवते. तर इकडे वड्या आपल्या व्यवस्थित अशा मस्त कुरकुरीत अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. तर चला, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.